रामकृष्ण हरी. तर कसं काय यूट्यूब फॅमिली, खूप ऊन पडतं आहे, उन्हाची काळजी घ्या. खूप म्हणजे खूप ऊन पडतं आहे. माझ्या दोन तीन दिवसापासून व्हिडिओच नाही टाकले गेले, कारण उन्हाने मी थोडीशी तब्येत खराब झाली होती माझीवाली. तर तुम्ही पण सगळेजण खूप उन्हाची काळजी घ्या, कारण लई ऊन लागतं आहे. खूप म्हणजे खूप ऊन आहे यावर्षी, खूप पारा वाढला आहे उन्हाचा. तर काल धुलिवंदन होतं. काल धुलिवंदनचे आमच्या इथे इतकी भारी मज्जा होती, म्हणजे वीर निघत्या, वीराची मिरवणूक निघती होळीला गावामध्ये, धुलिवंदन खेळत्या लोक. खूप भारी असं वीर बनवत्या, वीराला अशी भारी मेकअप करत्या, धोतर नेसवत्या, काठी द्या त्या हातामध्ये. इतकं म्हणजे इतके लोकं राहते पाहण्यासाठी ते वीराची मजा. पण मला मी जाऊच शकली नाही, व्हिडिओ काढू शकली नाही, जाऊ शकली नाही, कारण मला बरंच नव्हतं काल. उन्हाने खूप तब्येत खराब झाली होती माझी दोन तीन दिवसापासून. तर मी काहीच त्याचा आनंद घेऊ शकले नाही. म्हटलं आज तरी थोडासा व्हिडिओ बनवावा आणि टाकावा म्हटलं. खूप म्हणजे खूप भारी पाहण्यासारखं बनवते आमच्या इथं, असं मिरवत्या वाजत गाजत होळीला गरके घालता, मग ते सगळे वीर एकत्र बज बनत्या साऱ्या गावाचे. खूप भारी वाटतं पाहण्या पाहण्यासाठी. तर असं काही बनवत्या, वीराची मज्जा येते मस्त. तर पण खूप ऊन पडलं आहे बरं का धुळीवंदनच्या, म्हणजे होळीपासून ऊनच पडतं जास्त. तर उन्हाची सर्वजण काळजी घ्या, खूप म्हणजे खूप काळजी घ्या उन्हाची, पाणी प्या जास्त. तर म्हणून म्हटलं आता थोडासा टाकू काहीतरी व्हिडिओ, काही व्हिडिओ टाकायला पण काही नव्हतं, मी पण व्हिडिओ टाकू शकले नाही दोन तीन दिवस. तर आज थोडं बरं वाटलं आहे, म्हटलं टाकू आज एक व्हिडिओ. तर बघा का म्हणजे शेतातले कामं पण आमचे खूप थांबले उन्हामुळं, ते सोंगणारे पण येऊन नाही राहिले, ते एक टेन्शन उभं राहिलं. मका सोंगायला दिलेली होती तर ते येऊन नाही राहिले, ऊन खूप झाल्यामुळं खूप टेन्शन आलं आम्हाला तर ते शेतातल्या कामाचं. कसं राहतं शेतकऱ्याचं, तोंडाशी घास आला का काहीतरी त्याला अपत्य घडतं, मजूर भेटत नाही, नाहीतर मग काहीतरी नुकसान होतं. तर अशी काही गंमत आहे आता आमच्या शेतातल्या कामाची. आणि आम्ही तर घरी तर काही करू शकत नाही एवढं काम, कारण इतकं ऊन पडलं आहे ना, एवढ्या उन्हामध्ये कोणीच धार धरणार नाही त्या मकामध्ये. मकात तर पहिली बात इतकं गरम होतं सगळं, ते मकाचे पाला अंगाला घा घसतो, चिरा पडत्या आणि गरम इतकं होतं, घाम इतका येतो, कोणीच करू शकत नाही ते काम. असं दुसरं तरी कांदे बिंदे काढायचं तरी माणूस पटापटा करून सावलीला जाऊन बसू शकतं, पण हे काम तर कोणीच करू शकत नाही. हे ते मजूरच करू जाणं, ते बाहेरचे आलेले, ते त्यांना ते सवय असतं कामाचं, तेच बिचारे त्यांचा पण जीव आहे, त्यांना पण आपल्यासारखं जीव आहे, पण त्यांचं ते कसं ते कामातच राहते ते कायमचे, त्यांना सवय असते. तसं आपण कसं चार दिवस शेतात जातो, चार दिवस घरी राहतो, त्याच्यामुळं आपल्याला त्या कामाची एवढी सवय नाही राहत.
तर नाही तर बिचारे त्यांचा पण जीव आहे, ते आपण आपल्यासारखेच माणसं आहे, ते का काही राक्षस थोडी आहे. पण मग त्यांचं ते कायमचं जीवन त्याच्यामध्ये आहे, त्याच्यामुळं त्यांना काही वाटत नाही. होत असेल त्यांना पण त्रास, पण ते तेवढा पुरतं तेवढा करत्या सहन. आणि दणकट असते ते लोकं, खात्या प्यात्या मजा मस्त व्यवस्थित राहत्या, त्याच्यामुळं त्यांना काही वाटत नाही. तसं आपल्यासारखं लगेच आजारी पडून जातं. मी थोडेसे पापड बनवले, उन्हामध्ये गेले आले तर इतकी दगदग झाली मला उन्हाची, इतका त्रास झाला. दोन तीन दिवस मी काहीच काम नाही केलं, काहीच नाही, व्हिडिओसुद्धा टाकू शकत नव्हते मी, इतकी जाम झाली होती. तर असं असं येतं, घ्या काळजी उन्हाची, सर्वजण काळजी घ्या, पाणी प्या, खूप पाणी प्या आणि शक्यता ऊन टाळा. खूप म्हणजे खूप उष्णता आहे यावर्षी, खूप म्हणजे खूप. कसं काय म्हणजे व्हिडिओमध्ये म्हणजे व्हिडिओ कसं टाकावं ते डोकं चालत नव्हतं आज माझंवालं. म्हणजे तब्येत खराब असल्यामुळे ना ते काय बोलावं काय नाही ते पण कळत नव्हतं. आणि त्याच्यात वावरातल्या शेतातल्या कामाची चिंता रोग लागून जातो माणसाला, एक चिंता रोगच राहत होतो. रात्री जरी झोपेत आठवण आली ना का बा आपल्याला वावरातलं काम करायचं आहे शेतातलं, ते कसं होईल काय होईल, मजूर येतील का नाही येतील. आणि जोपर्यंत मजूर शेतामध्ये येत नाही तोपर्यंत त्याचं काहीच खरं राहत नाही. तो जेव्हा येऊन शेतात कामाला बिलगल त्या दिवशी समजायचं आपल्या वावरात आपल्या शेतात मजूर आला, नाहीतर काहीच खरं नाही मजुराचं. मजुरी चालता चालता दुसऱ्या शेतकऱ्याकडे वळून जातो. लोक त्याला लगेच पैसे वाढून दिले का तो चालला जातो दुसरीकडं. दुसरं म्हणला का हो भाऊ मी तुमच्या त्यांच्यापेक्षा तुम्हाला दोन चारशे वाढवा देईल, पण माझ्या वावरात लगेच या, तर चालला मजूर तिकडं, मजुराला काही घेणं नाही. मग तिकडं सांगेले पहिले लोक ज्यांना हम्या दिला त्यांच्याच शेतात जायचे, असं दुसरीकडे जात नव्हते. तसं आताचे लोक अजिबात ऐकते नाही. आताचे लोक फक्त पैशा मागं पळतात, त्यांना काय घेणं नाही माणुसकीशी. का त्या शेतकऱ्याला आपण हा म्हणून येले ना आता या शेतकऱ्याकडे कसं काय जावं, त्यांना काही घेणं नाही. त्यांना फक्त पैसा लागतो, जिकडं पैसा जास्त भेटेल तिकडं पळतो येईल मजूर लोक. तर असं आहे मजुराची व्यथा कथा. पण आता काय करणार, गरजवंताला अक्कल नाही राहत शेतकऱ्याला. म्हणजे खूप म्हणजे खूप हमी घ्यावं लागते. कुठं नुकसान होईल आणि कुठं भर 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 भेटेल त्याचं काहीच सांगता येत नाही शेतकऱ्याला. असं आहे चिंता रोग राहतो एक शेतकऱ्याचा. झाला तर खूप चांगला होतो, नाही तर तो कायम चिंत्यात ठेवितो. असं आहे शेतकऱ्याचं जीवन. बघा हे शेतकऱ्याचं जीवन कसं राहतं. तर तुम्हाला दाखवते, मका पूर्ण वाळून गेली माझीवाली. हे बघा, पूर्ण वाळली बघा, सगळी वाळून गेली मका. काय करावं आता.
ती जास्त वाळली का तिच्या बिट्ट्या खुडल्या जाती नाही, ते बिट्ट्या आहे ना हे होऊन जात्या, चिरमळून जात्या अशा, मग वडल्या जाती नाही. मग ते सोंगणार काय करत्या, ते बिट्ट्या सोडून देत्या तशाच झाडाला, झाडालाच राहून जात्या मग त्या बिट्ट्या. त्यांना जेवढं वाढल्या जात्या तेवढंच घेत्या, जास्त वाळून गेलं का ती बिट्टी वाढल्या जात नाही, मग ते वडत नाही, त्यांना काही घेणं नाही राहत त्यांना त्याच्याशी. तर हा आपलं लसूण आहे, लसूणही यावर्षी काही बारीकच राहिला, वेळेवर लागला नाही ना, पूर्ण बारीक आहे. म्हणजे दसरा झाल्या झाल्या जर लसूण लावला ना तर मोठी कांडी तयार होती, मस्त मजबूत कांडी तयार होती. आणि हा लसूण ना आम्ही लेट लावला दिवाळी झाल्यावर. हे बघा किती लहान कांडी राहिली, खूप लहान कांडी राहिली लसणाची लेट लावल्यामुळं. तिचं म्हणजे ते त्याचं ते ऋतूच राहतो, ज्या महिन्यामध्ये लावायचा आणि लसूण त्याच महिन्यात लावायला पाहिजे, म्हणजे लसूण चांगला येतो. आणि थोडासा टायमिंग बिघडला का लगेच त्याचा टायमिंग बिघडून जातो, असं आहे. कोणत्या पण पिकाचं असंच राहतं. तर असं आहे. आणि बघा हा लसूण किती बारीक राहायला पाहत, पण मग बरं आहे आपला घरचा तो घरचा राहतो आहे की नाही. शेतकऱ्याला कसं राहतं, विकत घेऊन खावत नाही, त्याचा त्याचा घरचा स्वतःचा कसा कवत नाही, बारीक निरीक तो वर्षभर पुरवतो. असं आहे लसणाचं काम. बघा कसा वाटला व्हिडिओ, नक्कीच कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी.